नमस्कार एस नाईन न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे मुंबई आग्रा महामार्गावर जळगाव कडून नाशिकला जाणाऱ्या बसला भीषण अपघात झाला आहे या अपघातात दहा प्रवासी जागीच ठार झाले असून मृतांची संख्या वाढण्याची शक्यता आहे अपघात इतका भीषण होता की यामध्ये बसची एक बाजू पूर्ण कापली गेली यामुळे त्या बाजूला बसलेले प्रवासी रस्त्यावर पडले यात काहींचा जागीच मृत्यू झाला तर काही जण गंभीर जखमी झाले आहेत ट्रकला धडकल्यानंतर भीषण अपघात झालाय याबाबत मिळालेली माहिती अशी कि एसटी जळगाव कडून असताना हा अपघात झाला अशी माहिती समोर येते अपघातात एसटीची एक बाजू कापली गेली घटनास्थळी रक्ता मासाचा चिखल पडला होता अनेक प्रवासी रस्त्यावर पडले घटनास्थळावरील दृश्य अंगाचा थरका पुडवणारे होते रस्त्यावर मृतदेह पडले होते ज्या बाजूला धडक बसली त्या बाजूचे प्रवासी मृत्युमुखी पडले आहेत त्यामध्ये लहान मुलांचाही समावेश आहे जखमी प्रवाशांना चांदवडच्या उपजिल्हा रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले आहे मुंबई आग्रा महामार्गावर चांदवडच्या राहुड जवळ एसटी आणि ट्रकचा हा भीषण अपघात झाला अपघातानंतर महामार्गावर वाहतूक विस्कळीत झाली वाहनांच्या रांगा लागल्या होत्या अपघातानंतर पोलीस घटनास्थळी दाखल झाले स्थानिकांच्या मदतीने जखमींना उपचारासाठी रुग्णालयात नेण्यात आले तर मृतदेहाची ओळख पटवण्यात येत आहे